त्या बाजूचा.
काठी बघ ना. हा हा.
हां,
कुठं बघूया?
बघूया ना, थांब. बाबूदाकडनंच मागूया इथं.
बाबूदा, काठी दे ना.
ठीक आहे. <laughs> नाही नाही, बांधलेले.
इकडनं ढकलायला लागणार.
सगळं पाडून नको घालू.
सर्व ना.
फणस बघा पुढे मोठे आहेत. पिल्ला त्याचे दात लागतात रे जाम.
दात ना.
हा. नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. फणस घेऊन आलो आहे आता आणि आपल्याला आज भाजी बनवायची फणसाची, त्यामुळे आम्ही फणस घेऊन आलो आहे. चला घरी जाऊन फणसाची भाजी बनवायला चालू करा.
लसूण काहीतरी टाकणार.
सगळी घाण उडते बघ.
होय, तेच म्हणतो आता हे करतो, टाकायला ठेवतो.
थांबा, शिडी करता. हा.
मी आणि पार्थ आता भुईवाड्यात चाललो आहे. तर चला जरा भुईवाडासुद्धा दाखवतो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा आम्ही इथे पेरू चोरलेले नवजा सेवा.
माहिती आहे.
हां हां तेव्हा
गेलो तेव्हा ना आम्ही 3 वेळा तिकीट दाखवली माहिती आहे, 3 वेळा. त्या विशाल दादानी.
आमच्या डब्यात आता एकदा पण नाही आला तिथे,
पण ओळखीचं होतं की नाही?
चालूच होता. दुर्गा बँक म्हशी आहे म्हशी.
आता पुढे रस्ता काय बघते कॉलेजसाठीच घे, वाड्याच्या सीट असताना एवढं आहे.
मित्रांनो हा रोड इकडे वैभववाडीला वगैरे जाण्यासाठी, शिरवडे वगैरे आपलं, आणि इथून भुईबावडा. कोल्हापूरला वगैरे जायचं असेल तरी इथून आहे. आता रोड मस्त गेला आहे पण न्यू आहे.
शरद काकाकडे जाऊया.
पुढे
शरद काकाकडे त्यांनी काय स्वेटर विसरलोय.
हा मी किती वर्षानंतर आलो असेल माहिती का भुईबावड्यात. हा
आयनाचा महिना दाखव गेला.
काय करतोय?
आयनाची बाईक
हे काय चाललंय? काय आहे रे आता?
कोणाला माहिती बा मंदिर
इथे मंदिर आहे. हे ऐनाली जे नाव दिसतंय मित्रांनो, माझ्या मामाचं गाव आहे इकडे. आणि हा जो समोर रोड गेलाय ना, हा कोल्हापूरला जातो. पुढे गगनबावडा घाट आहे आणि गगनगिरी महाराजांचं ते हे मठ तो पुढे आहे इथून. आंबे धरले काय? आता आम्ही इकडे चाललो आहे, जरा मामाच्या घरी जाऊन येतो, कारण खूप वर्षानंतर चाललो आहे. चला तिकडे जाऊन भेटू आपण. आणि इथे त्यांचा होळीचा मांड आहे या ठिकाणी. कॅमेरा हलतोय जरा, गाडी खड्डे तेवढे रस्त्याला. खूप वर्षानंतर चाललोय.
राईट घ्यायचा आहे.
ए इथे दुकान होतं.
वर आहे की रे लेफ्ट आहे?
नाही नाही, इकडे इकडे खाली खाली खाली.
ठीक आहे, तुला पण लय मोठा आहे रे.
काय बोललो? इकडे नाही रे मला पण लास्ट टाइम कधी आलो तुम्हाला आठवत नाही. मित्रांनो, आम्ही आता आलो आहे माझ्या मामाच्या गावी आणि ते बाईक उभी करून आता चालत चाललो आहे. खूप वर्षानंतर आलो आहे. बघू चला, शोधत शोधत जाऊ आपण घर. बाईक पुढेपर्यंत येत नाही. हां, तर मी समोर दिसते माझ्या मामाचं घर आहे. विसरलो नाही, लक्षात आहे माझ्या घर. अगोदर ओळखतात का बघू कोण. टेंगो जास्त झालं तुम्हाला कोणी ओळखलं नाही तर पचका झाला तर आपला.
नाही होणार.
हे माझ्या मामाचं घर आणि आई आहे फक्त घरी.
आज वडं बनवते, आज वडं बिडं बनवतेस.
हे आहे ना निवेद करायला ना गुढीला बाबा, म्हणून सांगतोय ना जेवून जावा म्हणून.
जेवून कुठे?
हा म्हणून सांगतोय जेवून जावा बाबा.
इथे वाडा वगैरे आहे, पण आता बैल वगैरे नाही आहेत. खूप जुन्या आठवणी आहेत इथे. लहान असताना इकडे राहायला यायचो. आंबा इकडे पण नाही रे धरलेत का? हां, तिथे भरपूर होते. चल मित्रांनो, आता मामाच्या घरी जाऊन आलो. जास्त वेळ थांबलो नाही, लगेच निघालो, कारण आपल्याला आपल्या भुईबावड्यामध्ये जायचं आहे. कारण मला चप्पल घ्यायची आहे, कारण मुंबईवरून येताना ट्रेनमधून माझी चप्पल पडली, त्यामुळे विदाऊट आलो होतो चप्पलचा. त्यामुळे आता चप्पल वगैरे घेतो, कारण पुन्हा मुंबईला जायचं आहे. तर सावकाश परत आपण आता भुईबावड्यामध्ये आलो आहे.
काल ना काल हे बघ, इकडनं अशी आली सोंग आली.
मित्रांनो, आपण आता ना तिरवड्यामध्ये आहे. आता या दुसऱ्या मार्गे आलो आहे आपण. हा आपला मांगोलीला वैभवला जाणारा रोड आणि हा आता आपल्याकडे जातो. हे पुनर्वसन गाव. गाव मस्त बंगला बांधला इथे, सर्वांचे बंगलेच आहेत मस्त घर. जे आपलं धरण आहे तिकडचं जे गाव उठलं ना ते या साईडला येऊन राहिलं. मित्रांनो, इथे ना आमच्या मेमध्ये मॅच असतात आणि इथे जांभळाचं झाड आहे, पण धरले नाहीत, फुलं फक्त दिसतात त्याला. आणि आता आम्ही ॲक्च्युली इथे आलो होतो पेरू काढायला, इथे पेरू चोरायला शाळेतले, पण अजून छोटे छोटे आहेत, कच्चे आहेत, त्यामुळे आम्ही रिटर्न चाललो आहे परत. मित्रांनो, आम्ही आलो आता जरा फिरून भुईबावडा वगैरे ऐनारी, आणि आता येऊन पोचलो आहे पुन्हा. आणि आम्ही फक्त एवढंच घेऊन आलो आहे, एवढ्यासाठी आम्ही एवढं सर्व फिरून आलो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू.